दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा devendra fadnavis सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि दे- आणि devendra fadnavis यांचा कारभार एकसारखा आहे.
ओळखलंस का महाराष्ट्र मला? सर्वोदयी याला कोणी. भपावपणा सोडून याच्यात कर्तृत्व अजिबात नाही. प्रदेशाध्यक्ष झाला, संघावर घसरला, बरळला बावळा काही बाही. पप्पूबाबाची चाटुगिरी केली म्हणून अध्यक्षपदी याची वर्णी लागली. कार्यकर्ता सोडा, साधा कुत्रा याला ओळखत नाही. याने पक्ष संघटना वाढवली नाही, ग्राउंडवर्क केलं नाही. विकासाच्या नावाने सरकारवर टीका हा करतोय, स्वतःचीच पाचर मारतोय, काँग्रेसचे घोडे लावतोय. औरंग्याची कबर फोडणार म्हटल्यावर गडी एकदम चिडला. सत्ता नको पण म्हणे आलमपणा आमचा तेवढा सोडा. जिहाद्यांना घेऊन संगे आता पक्ष बांधणी हा करतोय. चांगल्या योजनांना नावं ठेवतोय, फालतू टीका भाजपवर करतोय. मोडून पडला पक्ष तरीही सोडला नाही यांनी अँटी नॅशनल बाणा. पुढच्या निवडणुकीत याच्यासह सबंध काँग्रेस पक्षालाच गाडा.